जलजीवन मिशन पाणी योजनेची राज्यभरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि पंचायत समितीतर्फे राबवण्यात येत असलेल्या नळ पाणी पुरवठ्याच्या योजनांची सखोल आणि प्रामाणिकपणाने चौकशी केल्यास महाराष्ट्रात यापूर्वी झालेल्या सिंचन घोटाळ्यासारखा मोठा घोटाळा समोर येईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. या योजनांच्या राज्यभरातील घोटाळ्यातील Nashik जिल्ह्यातील छोटे उदाहरण आहे. राज्यात अशाच प्रकारच्या कामकाजामुळे नळ पाणी पुरवठ्यामधील कारभारांमध्ये लाखो नाही तर करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं चित्र पुढे येईल. Nashik पासून पंधरा किलोमीटर अंतरावर छत्रपती संभाजीनगर रस्त्यालगत असलेल्या ग्रुप ग्रामपंचायत लाखलगाव गंगा पाडळी येथील पंधरा वित्त आयोग निधी अंतर्गत लाखलगावपैकी मौजे गंगा पाडळी येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचे निकृष्ट दर्जाचे काम झालेले असून त्या पाईपलाईनला पंधरा वित्त आयोग अंतर्गत नळ कनेक्शनचे कामासाठी दोन लाख ब्याऐंशी हजार रुपये इतके रकमेचे कामाचे पैसे काढून घेतले. त्यापैकी फक्त गावामध्ये पाचशे पैकी पंचावन्न नळ कनेक्शन जोडणी केली आहे, परंतु ती पण थातूर मातूर निकृष्ट दर्जाची केलेली आहे. अशा अनेक रकमा ग्रामपंचायतीने काढल्या तरी पण गावातील ग्रामस्थांना जुन्या पाईपलाईन योजनेचेच पाणी जात असूनही गावात पिण्याच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांना सामना करावा लागत असून सरपंच व ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतीची व गावाची दिशाभूल करून पैसे काढून घेतले असल्याचा आरोप ग्रामस्थांसह माजी उपसरपंच यांनी केलाय. असे अनेक भ्रष्टाचार या ग्रामपंचायतीतील झाल्या असल्याचा आणि लाखो रुपयांचा अपहार गडप केल्याचा आरोप करण्यात आलाय. या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी ग्रामस्थांनी व काही नागरिकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवली, मात्र कोणतीही माहिती दिली जात नाहीये. तसेच भ्रष्टाचार झालेल्या कामाची चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी असेही तक्रार अर्ज वरिष्ठांकडे प्राप्त झाले असूनही वरिष्ठ अधिकारी का चौकशी करत नाही व का माहिती देत नाही हा एक संशोधनाचा प्रश्न निर्माण झालाय. ग्रुप ग्रामपंचायत लाखलगाव गंगा पाडळी येथील झालेल्या विविध कामांची त्वरित चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा येत्या पंधरा दिवसात पंचायत समिती Nashik यांच्या दालनासमोर आमरण उपोषण किंवा आत्मदहन करणार असल्याचे लाखलगाव गंगा पाडळी येथील ग्रामस्थांनी सांगितले. Bureau report, Star One Maharashtra News, Lakhalgaon.
मी उत्तम राजाराम ओलवे, मुक्काम गंगापाळी, पोस्ट लाखलगाव, तालुका जिल्हा Nashik. ग्रुप ग्रामपंचायत लाखलगाव गंगापाळी येथे जलजीवन मिशन विषय जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत जे हर घर जल या योजनेत लाखो रुपयाचा जो भ्रष्टाचार झाला, या भ्रष्टाचारामध्ये सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांची मिलीभगत, खरोखरीने केलेला भ्रष्टाचार आणि जे उत निकृष्ट दर्जाचं काम झालं. या संदर्भात आम्ही त्यांना वारंवार जी चौकशी केली, विचारणा केली. या विचारणात आम्ही वारंवार त्यांना कागदपत्री व्यवहार पण केला, त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर नाही दिलं. त्या उत्तराअंतर्गत आम्ही नंतर अधिकाऱ्यांना पण विचारणा केली. अधिकाऱ्यांनी जर आम्हाला याविषयी जर आमचं समस्या दूर नाही केली, यांच्यावरती जर या दोषीवरती कारवाई जर नाही केली तर मी उत्तम राजाराम वलवे हे आज जाहीर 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 आणि जाहीर सांगतो, याच्यावर चौकशी नाही झाली किंवा दोषीवरती कारवाई नाही झाली तर मी स्वतः आत्मदहनाचा विचार केलेला आहे आणि आत्मदहन करील. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि पंचायत अधिकारी असतील हे मी आज जाहीर करतो.
विचार बघ साहेब, काय होईल मी विचारलं वेगळं होईल.
हो, तुम्हीच विचारा ना. सम हो ग्रामसेवक साहेब तुम्ही या पुढं.
हो साहेब, तुम्ही विचारा. हो भाऊसाहेब, तुम्ही
भाऊसाहेब तुम्ही या.
काय आहे
आम्ही विचार
हो या हो, पुढे या.
विहिरीचं पाणी पाईप किती आहे पहा तुम्ही.
या साहेब या.
ते जाऊ दे. नाही, तुम्ही नळ नळाचं
नाही, जलजीवन मिशनचे नळ कनेक्शन.
कुठं दाखवा ना, पाईपलाईन जायला इकडून दाखवा, कुठं नळ काढेल तो दाखवून द्या तुम्ही.
मामा या एक मिनिट.
या इकडे या. तुम्हाला दाखवून देतो ही पाईपलाईन जायला कशी आहे.
तुम्हाला नळ आलाय,
उडून जायले दाखवा आता तुम्ही. हे गाय बसेल आहे ना, उडून पाईपलाईन टाकेल दाखवा याच्यामध्ये. आता हे कुठं काढेल कनेक्शन आम्ही ते जरा पाणी
पाणी पडलंय.
अहो ग्रामपंचायतीचे तुम्हाला सांगितलं ना आमच्या गंगा साहेब.
आम्ही विहिरीचं पाणी चालू आहे.
साहेब साहेब इकडे बघा.
हो साहेब, गंगा पाडळीच्या कमीत कमी आठ कनेक्शन, तीन विहीर, दोन बोरवेल, दोन नाही तीन बोरवेल.
तीन बोल तीन.
किती बोरवेल? आमच्या गंगापाडळी ग्रामस्थांना बिलकुल पाणी नाही प्यायचं. किती वर्षापासून तुम्हाला पाणी नाही गावाचं?
जसं आम्ही इथं राहतो तसं पाणीच नाही आम्हाला
नाही. बरं, तुमच्याकडून पाणीपट्टी घेतल्या जाते ना?
मग
ऐकलं? द्या साहेब उत्तर द्या.
काय नाही, आता इथपर्यंत आहे ना कनेक्शन गेलेलं आहे, तर जोडून देऊ त्यांना.
पाणीपट्टी काय घेते मग यांना जर पाणीच नाही तर? हां बरं, त्यांनी जोडायचं का ते?
का नाही नाही आपण ग्रामपंचायत ग्रामपंचायत जोडून देऊ, ग्रामपंचायत.
कोणी जोडायचं? लोक उपाशी मेल्यावर, बिगर पाण्याचे मेल्यावर.
आता या टाक्या एवढल्या बनवल्या आम्ही.
ग्रामपंचायत म्हणती मी जोडून दिला आता,
आता हे पाणी
हम्म
मी उपसरपंच आहे स्वतः, पण त्याच्या बदली दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये काढले
आम्ही विहिरीचं पाणी आणले सध्या.
बिल.
बिल फक्त नळ जोडणीसाठी.
हां
कुठलाही नळ नाही इथं. ग्रामस्थ चिंतेत आहे पाण्यासाठी, रोज फोन येतात त्यांचे, रोज फोन येत्या.
बरोबर.
काय करायचं आम्ही? भाऊसाहेब असे उत्तर देते, आम्ही जोडून देऊ.
द्यावं ते उत्तर द्या. दोन लाख पंच्याऐंशी हजार काढले ते कुठे गेले? अर्धे तुम्ही घेतले, अर्धे कोणी घेतले?
नाही नाही कनेक्शन चालू आहे बाकी.
मग
कुठं कनेक्शन चालू आहे?
हां
कुठं चालू आहे?
कनेक्शन कधी आप तुम्हाला माहिती आहे का आपल्याला किती दिवस झाले येऊन?
हां
एक महिना झाला ना? आप किती?
नाही, एक मिनिट,
एक महिना झाला. माझ्या तारीख अजून ती तारीख आहे माझ्याकडे. एक महिना झाला आपल्याला कंप्लेंट.
पुढे अजून खूप लांब कनेक्शन
अजून एक एक महिन्यात कनेक्शन नाही जोडले. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालताय का?
जोडून घेऊ. नाही नाही जोडून घेऊ.
काही कमिशन आहे का तुम्हाला?
नाही नाही.
हां पका मिली बघत मध्ये.
कनेक्शन द्यायचं का सांगा तुम्ही मला, याचं उत्तर द्या.
या अशी परिस्थिती. तुम्हाला पंधरा हजारची पाईपलाईन लगेच दाखवून देऊ का?
तुम्हाला फक्त तुम्ही अधिकारी, तुम्ही आज त्याचा काय चार्ज घेतला म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार आहे आम्हाला.
शेजारी जलजीवन आहे बा. ऐ- ऐका ना, या बंगल्याच्या फक्त पाच फुटावरती जलजीवनची पाईपलाईन आहे. पाणी कुठून आणलंय काल आम्ही? डायरेक्ट ती गावातली टाकी आहे का तिथून आणलंय.
त्या टाकीवर
नाही पाणी तर पाहिजे तिथं.
एक अहो जलजीवनचे अहो
काही
त्या पाण्याला खर्च किती आला? ते पाणी आणायला खर्च किती आला?
का रे?
पाणी आणायला खर्च किती आहे?
पंधरा हजार रुपये खर्च आला. पाच जणांना मिळून पाणी आणलं. कुठून आणलं?
वैयक्तिक वैयक्तिक.
वैयक्तिक पंधरा हजार रुपये खर्च केला.
जलजीवनची पाईपलाईन कुठं उशाला आहे काय?
गावातल्या पै उशाला पाच फुटावर आहे.
पाणी नाही
आणि तिचं पाणी
पाच फुट तुम्हाला बघायची, दाखवून देऊ.
दाखवून द्या, दाखवून द्या.
चला.
पाणी नाही दिलं. सत्तर मान्य करू आम्ही.
दोन मिनिटं फक्त थांबा. दोन मिनिटं ऐकून घ्या माझं.
हा गाड्या काय नाही, गाड्या थांबते.
काय करा, ऐका, दोन मिनिटं ऐका ना.
खूप मोठा भ्रष्टाचार झालाय जलजीवन मध्ये.
आपण इस्टिमेट मध्ये काय म्हणले, एक महिनाभर अं, ठेकेदाराला आपण ट्रायल दिली, त्याला पैसे देणारे, बिल देणारे, माणसाचे पैसे देणारे, त्याला म्हणा एक महिनाभर तू पाणी क्लिअर दे पूर्ण गावाला. त्याच्यानंतर तू एक काम कर, प्रत्येक माणसाची सही घे एक महिन्याने, का मला क्लिअर पाणी येत आहे.
अरे माणसाच्या सहा महिन्याने घ्यायच्या, माणसं मेल्यावर का पाणी द्यायचं?
हा हा पाणी प्यायचं नाही ना आता.
द्यायचं महिन्याने आपण.
आता आता म्हणजे असं चालू चालू जोडायचं का?
नाही जोडायचं नाही ना
नाही नाही, जोड्यात चालू चालू नाही, पण
चालू चालू नाही जोडायचं, मला काम
आपल्याला अहो
कवा करायचं यांनी?
फायनल पाहिजे.
चौकशी करायची, जोडायचं जोडून नाही द्यायचं.
हा हा, ते
चौकशी लावेल शांताराम,
भ्रष्टाचार झालाय त्याच्यात.
माहिती आहे, ते मला माहिती आहे, मीच ते
चौकशी लावेल,
हा
लिहायलाच
चौकशी लावले.
हा,
मी होतो तेव्हा,
हा,
भ्रष्टाचार ते चौकशी
लिहायलाच मी होतो.
आम्ही चौकशी आणि बा अजून चार कामांच्या चौकशा बाकी आहे.
करायला आले, जोडायचं नंतर बघू आपण ते काय. हा मोठे मोठे काम आहे सगळे.
हा, तुम्हाला तेच सांगत आहे बा, तुम्ही असे गपची जर निघून गेले तर आम्ही उपोषणाला बसणार डायरेक्ट.
तुम्ही आता तर ही ही सुद्धा पूर्ण झालेली नाही आणि आवाज जर तुम्ही व्यवस्थित नाही दिला शंभर टक्के
साहेब तरी नाव सांगा ना आपलं एक
तुमचं पण नाव पाहून
साहेब नाव सांगा तुम्ही.
नाव सांगा, फक्त नाव सांगा.
तर आजच का आज का काल चार्ज घेतलाय तुम्ही?
गांगुडे.
शंभर टक्के आ- आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले? हा ठीक.
तुम्ही तुमचं नाव सांगा ना, नाव सांगा, फक्त नाव सांगा.
गांगुर्डे नाव.
हा म्हणा म्हणा कॅमेरा.
सुशांत गांगुर्डे.
पंचायत समिती इंजिनियर का जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद के साहेब.